ए, तुमच्या दोघांपैकी टायर कुणाला खोला येतंय?
आईला, या इंजनातला फॉल्ट काढत बसण्यापेक्षा निवांत दोन चाकी गाडीचं टायर खोलत बसतो. मिस्त्री, मला इथे टायर खोलाय.
चालते मग, ह्यो ट्रक आलाय बघ, तिचा टायर काढ, साईडला लावाय सांगतो.
आईला.
आता कसं वाटतंय?
अय, थांबू दे ट्रक इथंच. हो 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 हो.
मिस्त्री, माझ्या गाडीला हेडलाईट लावायची आहे.
बर बर. ए, तुमच्या दोघांची हेडलाईट कुणाला बसवा येत्या?
आईला, या मिस्त्रीला गप बसल्याला बघवत नाही वाटत, सारखं काही ना काहीतरी काम लावतोय. मी आपलं गप बसतो.
ए म्हण्या, तुला इथे का नाही हेडलाईट जोडाय?
अहो मिस्त्री, मला एवढं परफेक्ट जमत नाही हो.
आणि तुला रे?
मला येतंय.
ए, तू हेडलाईट जोडून घे. म्हण्या, तू निवांत बस.
बरोबर.
हॅलो.